लोकसहभागाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा. 1,62,085 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. मनपाच्या विविध सामाजिक उपक्रमांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद. 201.41 टन निर्माल्य संकलित करण्यात आलं. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजीत चौधरी यांच्या माझा बाप्पा इको फ्रेंडली या आवाहनाला नागपुरातील गणेश भक्तांनी चांगला प्रतिसाद दिल्यानं यावर्षीचा गणेशोत्सव अत्यंत शांततेत व शिस्तबद्ध रीतीने सुनियोजित पद्धतीने पार पडला. गणेशोत्सवाच्या काळात मनपाने विविध उपक्रम राबविले. या सामाजिक उपक्रमांना सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. आतापर्यंत 1,62,085 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले, तर 201.41 टन निर्माल्य गोळा करण्यात आले. नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजीत चौधरी यांनी यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर दिला होता. अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत व अतिरिक्त श्रीमती वैष्णवी बी. यांच्या मार्गदर्शनात ही संकल्पना यशस्वीपणे राबवण्यात आली. यासाठी गणेशोत्सव मंडळाच्या सदस्यांना, मूर्तिकारांना, रोषणाई करणाऱ्या व साऊंड सिस्टीम लावणाऱ्या सर्वांना विश्वासात घेण्याचे काम मनपा आयुक्त डॉ. अभिजीत चौधरी यांनी प्रारंभीच केले होते. या संदर्भात गणेशोत्सवापूर्वीच कविवर्य सुरेश भट सभागृहात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी या सर्वांच्या सहकार्याचे आवाहन करण्यात आले. यासोबतच हा गणेशोत्सव साजरा करताना शहरातील कायदा व सुव्यवस्था चांगली राहिले पाहिजे, या संदर्भात पोलीस आयुक्त श्री रवींद्र कुमार सिंगल यांनी सुद्धा पूर्ण सहकार्य करण्याचे आवाहन केले होते. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मनपाने सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांची स्पर्धा आयोजित केली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळाने रोख बक्षिसे देण्याची घोषणा करण्यात आली. या स्पर्धेत स्वयंस्फूर्तीने 92हून अधिक गणेशोत्सव मंडळाने सहभाग नोंदविला. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकडे नागपुरातील नागरिकांचा कल असल्याचे यातून स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर सामाजिक बांधिलकी म्हणून मनपाने मुख्यालयासह शहरातील 10ही झोनमध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. याद्वारे 600हून अधिक युनिट रक्त संकलित करण्यात आले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
8605245080, 9112079000.